नमस्कार मी रविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष मी आज ठाण्याच्या चितलसोड पोलीस स्टेशनला आहे काल रात्री एक घटना घडली आणि त्या घटनेत एका मराठी मुलाने एका भैयाला दम द्यायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याने सन्माननीय साहेबांबद्दल वाईट शब्द काढण्याचा प्रयत्न केला आज सकाळपासून आम्ही त्याला शोधत होतो त्याच्या घरापर्यंत आमची लोक पोचायच्या आधीच दोन मिनिटं आधी पोलीस तिथे पोचले होते तो पोलिसांच्या ताब्यात मिळाला कालांतराने त्याला इथे चितणसर पोलीस स्टेशनला आणलं आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक आम्ही चितलसर पोलीस स्टेशनला आलो चितल चितणसर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगला चोप दिला आहे मी परत सांगतो महाराष्ट्रात मास दाखवू नका सन्माननीय राजसाहेबांच्या विरोधात बोलला ते बघा निवडणुका येतील जातील आम्हाला काय घेणं देणं नाही आमचा विजय पण राजसाहेब आहे आमचे पराभव पण राजसाहेब आहे साहेबांबद्दल जर कोणी बोलायचा प्रयत्न केला तर त्याचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि त्याच्यामुळे उरलेले जेवढे भाई आहेत त्यांना ही आमची ताकीद आहे की जर साहेबांसोबत संदर्भात बोलायची हिंमत केली तर तुम्हाला धडा महाराष्ट्र सैनिक शिकवेल ठाण्यातल्या प्रत्येक युपी बिहारच्या नागरिकाला सांगतो की याच्या पुढे जर सन्माननीय राजसाहेबांचा वाईट बोलण्याचा प्रयत्न केलात तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही